Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर जुन्या अहिल्या पुलाजवळ नवीन पुलाचे काम सुरू. Sai Samrat news impact. जुना पूल लहान तसेच गर्दीचा धोका, निकृष्ट व हादरत असल्याने नवीन उंच पूल उभारणार. पंढरपूर विशेष. गेले 2 वर्षापासून सतत आमच्या साई सम्राट न्यूज प्रसार माध्यमातून आलेला पूल हा 40 ते 45 वर्षांपूर्वी बांधलेला असल्याने हा पूल जड वाहनाने हादरतो. तसेच हा पूल आषाढी कार्तिकी यात्रेपूर्वीकडून दिंड्यांची रांग असते तर दुसरीकडून जड वाहनांची रांग असते. या ठिकाणी नेहमीच यावेळी मोठी गर्दी होते, त्यामुळे सतत ट्रॅफिक होत असते. त्याचबरोबर या पुलाचे कठडे तुटून मोठमोठे जड वाहनांचे ट्रकसारखी वाहने पुलावरून चंद्रभागेच्या पात्रात पडून अनेकांचा मृत्यू झाला होता. हे नेहमीच प्रत्येक वर्षी घडत असते. या सर्व बाबींवर साई सम्राट न्यूजच्या माध्यमातून प्रकाश झोत टाकण्यात आला होता. फार वर्षांपूर्वीचा जुना पूल असल्यामुळे पुलाचे कॉन्क्रीट तुटून आतील स्टील उघडे पडले होते. त्यामुळे अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाने डागडुजीही केली होती. अनेक वेळा साईडच्या कडेच्या लोखंडी पाईप बसवण्यात आल्या होत्या, परंतु नेहमीच त्याची वाहने धडकून तुटफूट होत होती. काही वर्षांपूर्वीच हा अहिल्या पूल नॅशनल हायवेच्या ताब्यात गेल्यामुळे नॅशनल हायवे कार्यकारी अभियंता श्री राठोड यांनी शासनाकडे या पुलाचा प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध केलेल्या बातमीचा आधार घेत प्रस्ताव पाठवून शासनाने अंदाजे सन 2023-24 मंजूर केला. परंतु या नवीन पूल उभारणीचे श्रेय मात्र मंगळवेढा पंढरपूरचे लोकप्रतिनिधी यांनी काही दिवसांपूर्वी प्रसिद्धी माध्यमांना चुकीची माहिती देऊन आपली पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नवीन पुलाच्या संदर्भात स्वतः मी नॅशनल हायवेचे कार्यकारी अभियंता यांच्याशी संपर्क साधून सर्व माहिती घेतली होती. त्यावेळी त्यांनी आवर्जून सांगितले की आपण छान बातमी लावली, त्यामुळे हा नवीन पूल मंजूर झाला आहे. नवीन पूल मंजूर झाल्यानंतर गेल्या वर्षी या पुलाशेजारी खगोल यंत्राद्वारे जमिनीच्या भूगर्भातील गंधक माती परीक्षण 2 ते 3 वेळा करण्यात आले होते. मध्यंतरीच्या काळात पाऊस सुरू असल्यामुळे या पुलाचे काम सुरू केलेले नव्हते. सदरचे काम हे युनिक बिल्डर्स अकलूज या कंपनीला मिळाले असून त्यांनी 4 दिवसापासून या नवीन पुलाचे काम सुरू केले आहे. हा नवीन पूल तयार झाल्यानंतर वाहनांची कोंडी तसेच आषाढी कार्तिकी यात्रेवर होणारी गर्दी व अपघात कमी होणार आहे, हे मात्र निश्चित. तसेच या भीमा नदीवर नव्याने व सर्वात उंच चौथा पूल तयार होत असल्याने पंढरपूरच्या विकासात ही नवीन भर पडली आहे. त्यामुळे सध्या वाहन चालक व भाविक भक्तांतून व स्थानिक नागरिकांमधून आनंद व्यक्त केला जातोय.
या नवीन पुलासंदर्भात माहिती घेण्यासाठी साई सम्राटच्या माध्यमातून प्रत्यक्ष साईटवर पाहणी करण्यास आम्ही गेलो असता सदर कंपनीचे साईट इंजिनियर केसकर यांनी माहिती दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.